म्हणजे आम्ही का फुकटे येत का? फुकट जातो का रेल्वेने कुठे बी? हात घालते तसं. आम्हाला माहितच येते, खोसा ढाणं सोडायचेच नाही ती. म्हणजे आम्ही का फुकटे येत का? फुकट जातो का रेल्वेने कुठे बी? आजचे दिवस फुकट आहे आणि आम्हाला चांगलं माहिती आहे, लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी का आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही, सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवायचे ना, पैसे घेऊन काचका दाखवायचे ना, आता डबल नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती. ही लाडकी बहीण आणि ते ना आता काही शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय.